इंदिरा हॉस्पिटल बनवली आपण, आज बी तिथे जागा मिळत नाही. तिथे आपण त्याच्या बाजूला 7 माळ्याची नवीन मकान बनवतो आहे आणि तिथे आज 120 खाटाच्या दवाखाना आहे. आता आपण दुसरे 120 खाटाच्या नवा आपण हॉस्पिटल तयार करतो. ते जाऊ द्या, महाराष्ट्रमधला एक तालुका लेवलवर 1000 बेडच्या आपण 2 किलोमीटरवर आपण दवाखाना बनवतो आहे. तुम्हाला पटणार नाही ताई, माझी आई अक्का, 270 करोड, 270-72 करोड रुपये मी लावलेले आहे. 120 करोडचे आपण मशीन आणलेले आहे. आता कॅन्सरच्या 20 करोडच्या मशीन आणण्याची गोष्टी चाललेली आहे. तुम्हाला एक वचन देतो, 2-1 वर्षानंतर कोणी इथून नाशिकला जावं लागणार नाही अशी व्यवस्था आपण तयार करतो आहे. एक विचारू का आपल्याला सर्वांना? आता 1000 बेडचं ऑपरेशन अरे हॉस्पिटल तयार करतोय. माझ्या घरमध्ये 5 लोक, कोणासाठी करतोय? सगळे तुमच्यासाठी करतो आहे, आखरी माणसासाठी करतो आहे. आणि जे तुम्ही इंदिरा हॉस्पिटलमध्ये पैसे देतात त्याच पैशामध्ये इतकं मोठं हॉस्पिटल तुम्हाला कामात येणार आहे. आणि दुसरं सांगतो, दरवर्षी 50 करोड रुपये नुकसान होणार आहे आणि ते माझी संस्था हे वहन करणार आहे. याच्यावरून समजा की ज्याला आत्मा असते, ज्याला दिल असतो, ज्याला सामान्य माणसाची पर्वा असते, ज्याला गरीब माणसाची भावना असते, तो हे सगळं करू शकतो. आपण आयुर्वेदिक कॉलेज काढतोय, आपण मेडिकल कॉलेज काढतोय, आपण त्याच्याबरोबर होमिओपॅथिक कॉलेज काढतोय, डेंटल कॉलेज काढतोय, नर्सिंग कॉलेज आता 1-2 महिन्यामध्ये चालू होणार आहे. हे सगळं कोणासाठी आहे? हे आपल्या मुलांसाठी आहे, त्यांच्या जीवन बदलण्यासाठी आहे. एक सांगतो, अमरीश पटेल आणि त्याचा परिवार हे बिंबीपासून हार्टपासून काम करतो. माझी मुलगी, त्याचं लग्न झालेलं आहे अहमदाबादमध्ये, फार पैसेवाले. ते दरवर्षी 5 करोड रुपया पाणीसाठी आम्हाला देतात. म्हणजे 5 करोड, 2 वर्ष झाले, 10 कोटी रुपये त्यांनी दिलेले. अरे ज्याला हृदय असतो, ज्या परिवाराला इच्छाशक्ती असते, ज्याला काहीतरी गरीब माणसाची मनामध्ये भावना असते, तो जे सगळं करू शकतो. अरे जे बोलतात ते करत नाही. इतके वर्षापासून कितीतरी चीज बाकी आहे. जर आमच्याकडे असतं ते पहिले पूर्ण झाली असती. परत सांगतो, हे जागा आमची आहे, आमचे पूर्वजोंनी तुम्हाला दिलेली. हे सगळं खोटं आहे. हे सगळी जागा हे म्युनिसिपालिटीची आहे. आणि एक दुसरी सांगतो, कोणी सांगतो आम्ही बुलडोजर चालवून देऊ. अरे असा कोई मर्द पैदा झालेला नाही शिरपूरमध्ये का तुमची एक झोपडी तोडेल. आणि जर तुमची झोपडी तोडायला कोणी आला तर मी एक मिनिट, मी येऊन ते बुलडोजरच्या सामने स्वतःला मरून जाईल, पण तुमच्या हे होऊ देणार नाही. अरे अशी गुंडशाही चालू देणार नाही. या शहरामध्ये कुठल्याही गुंडाची गुंडशाही चालू देणार नाही. आणि ते सांगतात आम्ही तुमच्या नावावर करू. मी आश्वस्त करतो, सरकारने 2 महिन्या पहिले GR बदललेले आहे आणि चांगले GR आणलेले आहे. म्युनिसिपालिटीची स्थापना झाली, ज्या दिवशी आमचा अध्यक्ष बसेल त्या दिवशी पहिला ठराव अंबिका नगर असो, जितकी जे इथे जे जे झोपडपट्टी आहे त्याचे नाव वाचून दाखवतो, ते सगळी झोपडपट्टी नत्थू नगर असो, अंबिका नगर असो, रामसिंग नगर असो, वाल्मिक नगर असो, जनता नगर असो, भरतसिंग नगर असो आणि क्रांती नगर असो, या सगळ्यांच्या पहिल्या दिवशी मी ठराव पास करून हे सगळी योजना तुमच्या कसा नावावर होईल त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू. त्याच्यामध्ये वरवाडे बी आहे, किस्मत नगर बी आहे, बौद्धवाडा बी आहे, सगळ्यांचे सर्वे करेन मी. आणि जे मी बोलतो ते करतो, खोटे आश्वासन देत नाही. आज एक विचार करा, 120 लोक आपण तिथे लावलेले आहेत आमदार कार्यालयामध्ये. किती पगार आहे तुम्हाला माहिती आहे? दर महिन्याला मी 30 लाख रुपये पगार करतो त्यांच्यासाठी. कारण काय, तुम्हाला कुठेही फिरायची गरज नाही. तिथे गेले, फॉर्म भरून घेतात, सगळं काम करून घेतात. आणि किती लोकांना त्याचा मिळालेला आहे. एक आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 2,35,000 लाभार्थी आहे आणि त्याचे आम्ही फोन भरलेले आहे. मोतीबिंदूच्या आणि लाभार्थीचे चष्मे वाटप 47,000 लोकांचे आम्ही केलेलं आहे. संजय गांधी श्रावण बाळ 43,000 लोकांना आम्ही लाभार्थी संख्या आहे. आणि बांधकाम कामगार 75,400 लोकांना त्याचा लाभ मिळतो आहे. प्रत्येक गरीब आदमीच्या घरामध्ये हे सगळे भांडे मिळालेले आहे. आणि हे काम कोणी केलेलं आहे? हे आमच्या आमदार कार्यालयाने केलं आहे. लाडकी योजनामध्ये 1,10,000 लोकांना आपण लाभ दिलेला आहे. हे सगळं कोणी केलेलं आहे? कधी त्यांचा विचार आला? कधी त्यांनी एक फॉर्म भरला? कधी सांगितलं, चल मी तुझ्या बरोबर येतो आणि मी तुमचा फॉर्म भरून देतो? अरे हे पाहिजे. हृदय असला तरच काम होतं, हृदय नसला तर काही नाही. हे सगळे बोलणारे, मोठी मोठी गोष्ट करणारे लोक उभे आहे, ते कधी तुमचा भला विचार करणार नाही. गरिबांचा एकच माणूस विचार करेल, ते अमरीश पटेल आणि त्याचा परिवार. आज 40 वर्ष मी सेवा केलेली, 40 तालुक्याच्या बदलण्याचा प्रयत्न केलेला, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं येईल त्याच्यासाठी आम्ही मदत करतो. आणि हे करताना कधी म्हणजे मला बी पीड पडते हृदयामध्ये, इतकं करून इतकं आत्माने आणि हृदयाने बोलावं लागतो मत मागायला. अरे महाराष्ट्रात कुठेही जा तुम्ही, बाजूच्या तालुक्यामध्ये जा, ते टीव्हीवर येतो, तुम्ही विचारा, ते विचारतात तुमच्या गावामध्ये काय आहे? आमच्याकडे रस्ते नाही, कोणी बोलतो माझ्याकडे गटार नाही, कोणी म्हणतो माझ्याकडे पिण्याचं पाणी नाही, कोणी बोलतो आमच्या लाईट नाही. 84 मध्ये मी याचा नगराध्यक्ष झालो. तापी योजना मंजूर करून आणली. जे म्हातारे जुने आहे त्यांना माहिती आहे. ते मंजूर करून आणून 85 पासून तर 2025 पर्यंत एक दिवस शिरपूरमध्ये आंधी आहो, तुफान आहो, पाणी मिळालं नाही असं कधी घडलं नाही. हे महाराष्ट्रात एकमेव शहर आहे. काही करायचं नाही, मोठी मोठी गोष्ट करायची, विरोधात उभं राहायच्या, भाषण टोकायच्या, हे नाही झालं ते नाही झालं. अरे बाबा तू काय केलं हे सांग, तू काय केलं आहे का सांग. काहीच केलं नाही जीवनामध्ये. ते जुनी परंपरा गेली, ते नवीन परंपराचे लोक काही करायला तयार नाही. आणि जर 40 वर्ष हे काम केल्यानंतर मी केलं, भूपेशभाईने केलं, माझी पत्नीने केलं. आणि आता 40 वर्षानंतर मी इतकं सगळं काम, तालुक्याचा विकास करून,
अरे यार, सुनो मेरी बात.
इथे महाराष्ट्रात एकमेव तालुका आहे
ट्रांजेक्शन लिखा था 10,000 बचे हुआ कल.
ज्या 44 72,000 वस्ती आणि 44,000 मुलं शिकतायत. शोधून आणा महाराष्ट्रात कुठलाही गाव आहे.
सुनो ना, सुनो ना, मैं कल
हे सगळं केल्यानंतर रस्ते दिले, अंडरग्राऊंड गटर दिले. आता बघा, इथे बसलोय आपण, तुम्ही बी ताई बसल्या, एक मच्छर दिसतोय का? एक मच्छर कापतोय का?
नहीं
मुश्किल 5%, 3% मच्छर राहिले. जे जुने लोक आहेत त्यांना विचारा काय हालत होती, आज काय हालत आहे. हे सगळं केल्यानंतर माझी एकच विनंती आहे आणि ते आपण पूर्ण करणार.
ऊपर दे दो.
माझे दोघे सदस्य भरघोस मताने निवडून देण्याची जबाबदारी अंबिकानगर आणि आसपासचे परिसरची आहे.
पहले है ना,
आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, 40 वर्षानंतर मला बी वाटतं ना की माझ्या मुलाला तुम्ही लोकांनी निवडून द्यायला पाहिजे.
तो कल का है ना, देना पड़ेगा यार. 5,000 रुपये उसको दे देना, ऊपर वो 45 दे देना. मैं उसको बोल देगा वो.
निवडून देणार का नाही? हात उचे करा. हे सगळ्यांना निवडून द्या. 5 वर्षात तुम्ही नवीन शिरपूर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मी ठोकत नाही तर करून दाखवणार आहे, इतकंच यावेळी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.